अग्रण धुळगावच्या ग्रामस्थांचे आंदोलनाला यश, म्हैसाळ योजनेचे पाणी नदीपात्रात सोडणार. आंदोलन करणाऱ्या पदाधिकारी व ग्रामस्थांची युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी भेट घेतली. अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ येथील अग्रणी नदीपात्रामध्ये म्हैसाळ योजनेतून पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांच्या नेतृत्वाखाली गावातील ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत अग्रणी नदीपात्रात अर्धनग्न अवस्थेत आंदोलन सुरू केले होते. आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांची युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी भेट घेतली व संबंधित पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना तत्काळ फोन करून आजपासूनच पाणी सुरू करा असे सांगितले. ग्रामस्थांच्या आंदोलनाला यश आले असून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हैसाळ योजनेतून पाणी नदीपात्रात सोडण्याची ग्वाही दिली असून धुळगाव येथील तीन बंधारे भरून देण्याची देखील पाटबंधारे विभागाने मान्य केले आहे. ग्रामस्थांच्या आंदोलनाला यश आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून अग्रणी नदीपात्र कोरडे ठणठणीत पडले आहे. त्यामुळे नदीपात्रालगत असणाऱ्या शेती व्यवसाय धोक्यात आला आहे. त्यासोबत अनेक गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. अनेक ग्रामपंचायतीच्या विहिरींनी नदीकाठाला आहेत, परंतु नदीपात्रामध्ये पाणी नसल्यामुळे विहिरी कोरड्या पडलेल्या आहेत. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी संकट निर्माण झालेले आहे. गेल्या काही महिन्यांपासून अग्रण धुळगाव येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी नदीपात्रात पाणी सोडण्यात यावे अशी मागणी करीत होते, परंतु या मागणीकडे पाटबंधारे विभागाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले होते. त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले होते. लेखी निवेदनाद्वारे पाणी सोडावे अशी मागणी केली होती, परंतु या मागणीला देखील पाटबंधारे विभागाने कोलदांडा दिलेला होता. आज सकाळी धुळगावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांच्या नेतृत्वाखाली अग्रणी नदीपात्रामध्ये ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी अर्धनग्न अवस्थेत पाणी सोडण्यात यावे अशी संतप्तपणे मागणी करीत आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाची दखल युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी घेतली. तातडीने प्रभाकर बाबा पाटील यांनी धुळगाव येथील ग्रामस्थांची व पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन मागणी समजून घेतली व संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून तातडीने पाणी सोडण्याची व्यवस्था करावी असे सांगितले. अधिकाऱ्यांनी देखील आज पाणी सोडणार असल्याचे प्रभाकर पाटील यांना सांगितले आहे. नदीपात्रात अवघ्या काही वेळात पाणी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. यावेळी उपोषणास सरपंच शिवदास भोसले, रमेश खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य अण्णासाहेब भोसले, भानुदास भोसले, शुभम भोसले, हेमंत खंडागळे, सचिन भोसले, अमोल भोसले, माजी सरपंच तानाजी भोसले, तानाजी हजारे, रमेश दुधाळ, प्रतापसिंह भोसले, ज्ञानेश्वर भोसले, प्रकाश ढोले, नेताजी ढोले, भारू डोळे, काकासो कुंभार, बाबुराव कणप, किरण भोसले, संभाजी भोसले, संतोष भोसले, भारत जगताप, शीतल दुधाळ, आप्पासो भोसले, गणेश भोसले, बाळकृष्ण भोसले, चंद्रकांत भोसले, विक्रम माने, काकासो भोसले, संपत भोसले यांच्यासह शेकडो शेतकरी या प्रसंगी उपस्थित होते.